तळकोकणात 5 दिवसांच्या बाप्पांना निरोप दिला जातोय. काही ठिकाणी आज गौरी गणपतीचं देखील विसर्जन केलं जात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नद्या, ओहोळ, समुद्र किनाऱ्यावर बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन केलं जात आहे. जिल्ह्यात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या च्या जयघोषात बाप्पाला निरोप दिला जातोय. आज 5 दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन होत आहे. गणेश चतुर्थीला बाप्पा विराजमान झाले होते घरोघरी. त्याचबरोबर सार्वजनिक गणेश मंडळात सुद्धा बाप्पाचं आगमन झालं होतं आणि आज वेळ आहे बाप्पाला निरोप देण्यासाठी. जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप दिला जातोय. तळकोकणात 5 दिवसांच्या बाप्पांना निरोप दिला जातोय. काही ठिकाणी आज गौरी गणपतीचं देखील विसर्जन केलं जात आहे. पारंपरिक पद्धतीने बाप्पाला विसर्जित केलं जात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नद्या, ओहोळ, समुद्र किनाऱ्यावर बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन केलं जात आहे. जिल्ह्यात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या च्या जयघोषात बाप्पाला निरोप दिला जातोय. मोठ्या भक्तिभावाने तळकोकणात अगदी पारंपरिक पद्धतीने वर्षानुवर्षे जी परंपरा आहे ती परंपरेनुसार बाप्पाला निरोप दिला जातोय. आता जे आपण दृश्य पाहतोय, तळकोकणात गणेशोत्सव हा शिगेला पोहोचलेला आहे, कारण मुख्य सण हा कोकणातला गणेशोत्सव असा असतो. तर गणेश चतुर्थीला बाप्पा घरोघरी सगळ्यांच्या विराजमान झाले, मात्र आज 5 दिवसांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे. जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप दिला जातोय, भक्तिभावाने बाप्पाला निरोप दिला जातोय. तर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत बाप्पाला विसर्जित केलं जात आहे.